जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने जे डिजिटल मीटर मि, बद्दल सक्तीचे आदेश काढून महाराष्ट्रामध्ये घरोघरी जो घाट आहे त्या त्याचा मी प्रथम निषेध करतो कारण पहिलेच इथला सर्वसामान्य साम, माणूस कष्टकरी माणूस शेतकरी माणूस ह्या महागाने गाजला आहे आणि एकले आता प्रीपेड मीटरमध्ये पहिले पैसे भरा आणि नंतर बिल वापरा हे काही सर्वसामान्य लोकांना कष्टकरी शेतकरी लोकांना पटणार नाही आहे कारण प्रीपेड मीटरमध्ये तुमची लाईन कधी कटेल कारण तुम्हाला तुम्हाला सांगता येणार नाही आणि रात्री आमचं प्रीपेड मीटरचं हेच बॅलन्स संपलं तर सकाळी तुमचं मीटरचं लाईन कापल्या जाईल आणि ते आम्हाला नकळत कापल्या जाईल आम्ही त्याची कंप्लेंट कुठे करायची अरे आपला देश हा सर्वसामान्य गोर गोरगरीब कष्टकरीचा लोकांचा देश आहे तुम्ही डिजिटल वॉल करा ना आम्ही आमचं त्यांचा त्याला आमचा नकार नाही आहे पण आधी लोकांना शोध करा आधी लोकांना शा शहाणं करा नंतर तुम्ही प्रीपेड मीटरमध्ये लोकांमध्ये ती त्याची भावना पोहोचवा कारण याच्यामधून शेतकरी लोकांचा इथं गरीब लोकांचा लॉस आहे त्याचा घाटा आहे याचा फायदा फार मुठभर लोकांचा आहे त्याच्यामुळे आमच्या आम्ही यांचं आज निषेध आंदोलन इथे केलं आहे जो होता त्याचा आम्ही आज इथे होळी केली आहे शासन निर्णय म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे मीटर सहा हजाराचा आहे आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ते मीटर बारा हजाराची वाढीव रेट मी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला दिला आहे म्हणून तो सहाजाचा जो तफावत आहे हा सहाजाची तफावत कोण आणि कुठून कशी भरून काढणार आहे हे गव्हर्नमेंटने अजून क्लिअर केलं नाहीये हा छोटी पैसा सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे गोरगरीब कष्टकऱ्यांचा पैसा आहे म्हणून आमच्या पैशाची अशी विटंबना किंवा अशी दुराग्रह किंवा दुरा दुरुपयोग आम्ही करून देणार नाही